तू बी बस दादा बरोबर अभ्यास करायला. तुझं तुझं आणखी तुझं तुझं आण.
P P A P A P A P A P
पण काहीच नाही. Apple apple ball ball कुठे ball?
A Y A म्हणजे प प या पपया म्हणजे प प
चक्कू, लिंबू, पेरू, कलिंगड.
ई
पपयाला काय म्हणते ती?
आ पपई.
पपई.
चमचा काढा.
पिलू.
ऋषी, तुमचा तुमचा अभ्यास करा.
पण आया मी अभ्यास करतो उद्या.
L I
हं, आणा.
W E म्हणजे
One E H
ल ल ल ला ई ल ल ल ला
O N H H
E ला ई म जे लिंबू.
H
झाले झाले ते झाले.
होते का नाही? इकडे इकडे तिथं बसून करा. जावा पटकन. पायात माझ्या काटा घुसलाय काय की.
जे चिक्कू चिक्कू चिक्कू.
चिक्कूला चिक्कूच म्हणते ती का?
चिक्कू आणि चिक्कू झाले. चिक्कू आणि चिक्कू. चिक्कू चिक्कू म्हणजे चिक्कू, चिक्कू म्हणजे चिक्कू.
हं, करा. काय लिहिलंय बाळा? लिहून ये असं काय बी पेज खराब करू नये पिय. हा.
करत ना आता लास्टची बाळ आहे.
हां,
लास्टची.
लास्टची बार आहे ना?
हं. एक दोन.
एक दोन.
हं. पण तुम्ही शिकवता का मला?
मी मला येत नाही व.
हं. काय येत नाही? सोबतच तुम्ही.
शाळा शिकले नाही हो मी. पिय बघू कसं लिहिता येत आहे का बघू.
ऐ ऐ ऐ सकाळी अभ्यास दिलेला.
हां, येते का बघू दे आमच्या बाळाला. हां, अगो बाई येते की. अगो बाय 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 बाय, छान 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 छान. हां, हे हात काढा बरं, मला बघू द्या जरा. हं. एक ह्याला काय म्हणते ती?
एक
परत ही
दोन
अजून
तीन.
खाली लिहावं एका मागं एक बाळा.
तीन.
इथं एक लिहिलं की इथं दोन लिहावं, इथं तीन लिहावं.
O O N U
चार काय ती
डब्ल्यू
पाच पाच नीट काढायचं, नीट नीट पाच नीट पिय
थांबा
U U U U U U U T T
बघू.
थांबा.
म्हणजे
हां, पाच सहा काढा आता.
कलाकना को न कोट कलाकना को
कसं
सहा.
कलाकना को को नट कलाकना मंत्र को को न ट कोकोनट
हां, मग सात.
हं? कसं सात?
म्हणजेच कोकोनट म्हणजेच
हम्म, हां सात.
ना र
आठ.
कसं
ळ नारळ.
आठ. नऊ.
कसं नऊ?
तर सांगते आपला दादा.
नऊ.
अरे वही आणतो मी तुला एक देणे एक देणे देतो.
हां, दादा लिहून देते दादा.
एक
आता मला लिहून देते आता वारी वारी.
दोन तीन चार
दादाचं बघा बघून लिहायचा.
हा बघतो की.
पाच. हे लिहून का थांब आणि इकडे पट्टी.
हा मला येत आहे. हा
धर.
असा भाऊ भाऊ किती दादा माया करते का नाही मग.
मी मी त्याला देईन.
हां.
आ.
मग दादा अभ्यास घेते घेते का नाही? चला दादा, आता तुमचा तुमचा अभ्यास कंप्लीट करा हो.
हम्म.
हो, किती राहिला अजून?
आणि अभ्यास नारळ.
नारळ.
मम्मी, okay okay, ही बघून इथं करतो, ही बघून इथं करतो, मग ही बघून इथे इथे
G S S
हम्म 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 हम्म
इथे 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 इथे, ही बघून इथे इथे
S W
हां हां हां
इथे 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 इथे.
S W double E S W double E S W double E T S W double S W double E T L I L I M M E M E.
छान हुशार झालं ग माझं बाळ. हां, काढा पटपट पटपट. हम्म, छान नीट काढा जरा. माझं बाळ आता पहिली जाते की पुढच्या वर्षी. नीट नीट नीट, खाली रेष वाढायची खालीच. हां, अशी सरळ. हां, बघा.
म्हणजे म्हणजे.
हां.